बालकवी अर्थात त्र्यंबक बापुजी ठोंबरे यांची श्रावण महिन्यावरील ही एक अतिशय सुंदर कविता श्रावणमासी हर्षमानसी. श्रावणमासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनूचा गोफ दुहेरी विनलासे, मंगल तोरण काय बांधले नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहा हा तो उघडे, तरुशिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदांवरती अनंत संध्या राग पहा, पूर्ण नभांवर होय रेखले सुंदरतेचे रूप महा. बलाकमाला उडता भासे कल्पसुमांची माळच ते, उतरून येती अवनीवरती ग्रहगोलाची की एकमते. फडफड करुणी भिजले आपुले पंख पाखरे सावरती, सुंदर हरणी हिरव्या कुरणी निजबाळांसह बागडती. खिल्लारेही चरती राणी गोपही गाणी गात फिरे, मंजुळ पावा गाय त्याचा श्रावण महिमा एकसुरे. सुंदर परडी घेऊन हाती पुरोपकंठी शुद्धमती, सुंदर बाला त्या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. सुवर्ण चंपक फुलला विपणी रम्य केवडा दळ दळवळला, पारिजातही बघता भामा रोषमणीचा मावळला. देवदर्शना निघती ललना हर्ष माईना हृदयात, वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत, श्रावण महिन्याचे गीत.